जागतिक मराठी अकादमी आणि विष्णू वामन ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट विरार यांच्या संयुक्त विद्यमाने व साहित्य जल्लोष प्रतिष्ठान वसई यांच्या सहकार्याने एकोणीसावे जागतिक मराठी संमेलन तेरा व चौदा जानेवारीपर्यंत आयोजित करण्यात आले होते. शोध मराठी मनाचा या थीमवर आधारित हे संमेलन विरारच्या विवा ठाकूर महाविद्यालय येथे आयोजित करण्यात आले. या संमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आले. संमेलनाचे अध्यक्षपद जपानचे आमदार योगेंद्र पुराणिक यांच्याकडे देण्यात आले होते. यावेळी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष व आमदार हितेंद्र ठाकूर, जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे, आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील उपस्थित होते. दोन दिवस चालणाऱ्या संमेलनात मराठी चित्रपट, नाट्य, कला, साहित्य, उद्योग, कृषी, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे परदेशीय तसेच भारतीय मराठी मान्यवर सहभागी झाले होते.
जपानच्या कंपन्या आपल्याकडे येऊन इन्व्हेस्ट करतायत. दोन लाख कोटी इन्व्हेस्ट केलेत, म्हणजे एक दीड कोटी, दीड लाख कोटी. आता यावेळेस देखील दावोसमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट होईल. आपला maharashtra हा प्रगत maharashtra आहे. उद्योजकांसाठी फार जे आहे पोटेन्शियल आहे, मोठं पोटेन्शियल आहे. इथे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, स्किल मॅनपॉवर आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या maharashtraला उद्योजक पसंती देत आहेत. वेगवेगळ्या देशातले लोक इथं येऊन उद्योग सुरू करतायत आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर त्यांना आपण सवलती देखील देतोय. आपली जी पॉलिसी आहे ती देखील आपण लिबरल केलेली आहे आणि म्हणून लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार देणारे हात निर्माण झाले पाहिजे, असं हे, अ, सरकारची संकल्पना आहे, सरकारचं धोरण आहे. धन्यवाद.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।